नमस्कार. एका कार्यक्रमामध्ये बोलताना नवज्योतसिंग सिद्धू यांनी एक शेर सादर केला होता. तो शेर ह्या पद्धतीचा होता: डर तो मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल मेरा हौसला देखकर. अगदी तशाच पद्धतीचा हौसला असणारा एक युवा खेळाडू तुमच्या आमच्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. भाषणकला बॅचच्या या संवाद सत्राच्या निमित्ताने मी आपल्या महाराष्ट्र केसरी पुरस्काराचे दोन हजार सतराचे विजेते, युवा महाराष्ट्र केसरीचे विजेते आणि हिंद केसरी या किताबाचे विजेते अभिजीतजी कटके यांचं स्वागत करतो. मी आपल्याला विनंती करतो आपण टाळ्या वाजवून त्यांचं जोरदार स्वागत करूया. अभिजीत, युवा महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, रुस्तम हिंद असे किताब मिळवणारे जे थोडे थोडके पैलवान आहेत, मल्ल आहेत, दीनानाथ सिंह, दादूमामा चौगुले, विनोद चौगुले, हरिश्चंद्र बिराजदार, अमोल बुचडे, त्यांच्या यादीमध्ये अभिजीत कटके हे नाव त्या ठिकाणी आज अभिमानाने झळकतं. अभिजीत कटके यांना कुस्ती करावी, कुस्ती शिकावी ही प्रेरणा नेमकी कुणाकडून मिळाली, कधी मिळाली?
हे सर आमच्या आजोबापासून नाही का की इच्छा होती आमच्या घरात एक कोणतरी मोठं पैलवान झालं पाहिजे.
अच्छा,
का तर वडील बी होते, पण आमची परिस्थिती नव्हती तेव्हा.
वडील म्हणजे चंद्रकांत कटके, तात्या म्हणतो आपण.
हा हा तर त्यां परिस्थिती नव्हती, त्यांना करता नाही आलं त्या लेवलची पैलवानकी, म्हणजे बनता नाही आलं, नॅशनल चॅम्पियन असो, महाराष्ट्र केसरी असो. मग त्यांनी बावनला केलं, बावनकडून बी काही स्वप्न पूर्ण झाली, पण भाऊ नॅशनल पर्यंत गेले.
अच्छा
म्हणजे माऊली आबा असतील, इंटरनॅशनल तरी झाले. का तर त्यांचं वजन वाढत नव्हतं, कुणाचं साठ किलो असन, कुणाचं चौऱ्याहत्तर असन, तीन भावंड होती पहिलवानमध्ये. आणि जे मेघराज कटके असन त्याचं शहाऐंशी किलो म्हणजे नव्वद किलो असायचं, म्हणजे सुपर हेवीला कोण आमच्या घरात असा पैलवान नव्हताच. पण लहानपणापासून की वडिलांनी ठरवलं होतं की मला मोठं पैलवान करायचं म्हणून. म्हणजे लहानपणापासून मला कुठं शाळेत कुठं गेलो तरी मला दूध यायचं, कुठं बाहेर खात नव्हतो मी सर.
अच्छा. आता ह्याच्यामधला महत्वाचा मुद्दा लक्षात घेऊ की चंद्रकांत उर्फ तात्या कटके ह्यांचं स्वप्न होतं की आपल्या कटके परिवारामध्ये जे वाघोली भागातलं कुटुंब आहे, कोणीतरी कुस्तीमध्ये नाव करावं, महाराष्ट्र केसरी व्हावं, हिंद केसरी व्हावं, आणि ती इच्छा अनेक वर्ष तशाच पद्धतीने अपूर्ण राहत होते आणि अभिजीत कटके यांनी ती पूर्ण करावी अशी तात्यांची इच्छा होती. पण वैयक्तिक तात्यांनी म्हणजे वडिलांनी यासाठी अभिजीत कटकेंवर काय मेहनत घेतली, काय काय डिसिजन घेतले ज्याचा फायदा अभिजीत कटकेंना झाला, थोडक्यात?
काय काय डिसिजन म्हणजे सर एकदम स्ट्रिक्ट, म्हणजे कुठं फिरायला जायचं नाही, कुठं बाहेर खेळायचं नाही, टायमिंगला खायचं.
बर बर.
म्हणजे मी शाळेत गेलो तरी कुठं जेवायला असलं तरी मला एक मुलगा दूध घेऊन येणार, म्हणजे तिथं शाळा होती आमच्या घराजवळ. म्हणजे एवढं स्ट्रिक्ट केलं म्हणून मी आज आजपर्यंत बी स्ट्रीक आहे त्यांच्यामुळं. आणि ते आणि स्वतः बी स्ट्रीक आहे.
बर,
मग त्यांचं वय आता जवळजवळ अडुसष्ट आहे, रोज येतात पहाटे चारला, स्वतः व्यायाम बी करतात.
अजूनही
बत्तीस वर्ष झालं आहे ते रूल्स आहे. मी सांग आत्ता अडतीस वय ते अडुसष्ट आहे.
आता आता वय किती आता त्यांचं? अडुसष्ट. आणि अजूनही स्वतः व्यायाम करतायत.
आत्ता स्वतः बी येतात. बत्तीस टोक्याचं बत्तीस टाक्याचं ऑपरेशन झाले मणक्याचं.
बर,
डॉक्टरने सांगितलं होतं की उठू शकत नाही, पण ही माझ्या मनात भीती होती ना की पप्पा एवढे स्ट्रीक आहे म्हणलं मग मलाही स्ट्रीक राहायला लागतंय. आणि आता मी स्ट्रीक राहतो म्हणून शंभर पोरं स्ट्रीक राहतात असं आहे.
क्या बात.
आणि म्हणजे सगळंच घडत गेलं. म्हणजे स्ट्रीक असो पण मेहनत कष्टाने. अजून पप्पाही कष्ट करायचे, मला म्हणायचे लय कष्ट करायचे आधी. मी तीन तीन चार चार टाइम प्रॅक्टिस करायचो.
मग हे करताना शिवरामदादा तालमीशी संबंध कधी आला, किंवा मग तुम्हाला ज्यांनी घडवलं नंतरच्या काळामध्ये, अमर निंबाळकर असतील, हनुमंतराव गायकवाड असतील, मस्के असतील, ह्यांचं नेमकं काय योगदान आहे अभिजीत कटकेंच्या वाटचालीमध्ये?
हे कोच तर आलेच, आत्ता आले, पण पहिलं पप्पांचं होतं, दोन भाऊ ही शुभम तालमीतच होती. कोच लोकांना मग नंतर नंतर कसं होतं, जी कुस्तीचे त्याचे म्हणजे प्रॅक्टिस असन हे असन विधी थोडी चेंज झाली. म्हणजे पहिली कसं जोर बैठका करायचं, नंतर मॅट आली प्रॅक्टिस, नंतर रनिंग आली, जिम आली. म्हणजे हे सगळं जे कोच होते बाहेरचे आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल, त्यांनी मला सांगितलं नुसतं महाराष्ट्र केसरी थांबायचं नाही आपल्याला, अजून मोठं व्हायचं.
पण त्याच्या अगोदरचा प्रवास सुद्धा अभिजीतजी इंटरेस्टेड आहे. दोन हजार पंधराला तुम्ही युवा महाराष्ट्र केसरी झालात, बरोबर आहे? दोन हजार सोळाला राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत ज्युनियरमध्ये ब्रॉन्झ पदक पटकावलं. पण त्याच वेळेला महाराष्ट्र केसरीमध्ये सुद्धा आपल्याला हुलकावणी मिळाली होती. तो प्रसंग थोडक्यात सांगाल की नेमकं काय झालं होतं आणि काय वाटलं की आपल्या हातातनं महाराष्ट्र केसरी किताब निसटलाय, थोडक्यात?
ते युवा महाराष्ट्र केसरी तिथं ते सर तर नंतर न झालं, पण पहिलं माझं दोन हजार सोळा वयात माझं शोल्डरचं ऑपरेशन झालं होतं.
अच्छा,
म्हणजे युवा महाराष्ट्र केसरी व्हायच्या अगोदर. म्हणजे सगळीच मला आता आपण म्हणाय का म्हणत सगळीच बोलायची हा काय पहिलवान होत नाही का, तर पप्पांना सगळी दोस्त मंडळी विचारायची तुमचा मुलगा काय करतो. मला पप्पा खावायचे, मला म्हणायचे सगळी का आता तू तर असं होईन की तुझी दर पहिलवान की नाही काहीच नाही, सगळे म्हणतात. पण मी इतकं जिद्दारीने केली, म्हणजे जवळजवळ मी अठरा एकोणीस महिने या शोल्डरच्या ऑपरेशनवर रेस्ट होतो.
बरं.
पण मी ठरवलं होतं की मला व्हायचंय. मी युवा महाराष्ट्र केसरी झालो, इंटरनॅशनल झालो, नॅशनलला मेडल घेतलं, महाराष्ट्र केसरी झालो, उपमहाराष्ट्र केसरी झालो. म्हणजे मला एकच सांगितलं होतं वडिलांनी की तू एवढी मेहनत करत राहा, तुझं तुला कळणार नाही की तू किती मोठा होशील.
अठरा महिने ह्या खांद्याच्या ऑपरेशनमुळे थोडंसं लांब राहावं लागलं आणि त्याच्यानंतर परत तुम्ही कमबॅक केलं. मला प्रश्न असा विचारायचा आहे की महाराष्ट्र केसरीच्या एका लढतीमध्ये आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं, त्यावेळची मनात काय भावना होती अभिजीत कटकेंच्या?
कमबॅक म्हणजे अठरा महिने कसं असतं सर, एवढं अठरा महिने आपण रेस्ट करायची, थांबायचं का, तर जी यंग मुलं असतात ती खालनं येतात, कोण प्रॅक्टिस करणं तर थांबत नसते. पण मी कुठं फिरत नव्हतो, खाऊन पिऊन हे. पण
म्हणजे असं वाटलं ना त्या काळामध्ये की लोक आपल्या पुढे निघून जातात आणि आपण मागे पडतोय?
आता कसं होतं सर, ज्यांना मी ऐकत नव्हतो, मी तेच सांगतोय तुम्हाला, ज्यांना मी जे ऐकत नव्हतो, जी सत्त्याण्णव ज्यांचं गोल्ड बसायचं ती महाराष्ट्र केसरीला खेळायची, सेमीफायनलला हरायची. मी बघायला गेलो तर मला लाज वाटायची, बाबा नाही त्यांचे नंबर बसतात, आज मी काय.
म्हणजे. आणि मी तेव्हा डेडिकेट केलं होतं, झालं आज ऑपरेशन ठीक आहे, उद्या पण माझा दिवस येईल. पण मी बी तेव्हा संयम ठेवला, घर कधी सोडलं नाही. तीन महिने सहा सात महिने तिथून आलो, तालमीत आलो, फुल पायाची व्यायाम करायचो, सकाळी बारा किलोमीटर पळायचो, संध्याकाळी दोन दोन हजार बैठक मारायचो.
अच्छा.
हे डोक्यात होतं की आज कुणाला वाटत नाही सर, आपल्या संघ जो दोस्त असतो तो पुढे गेला थोडं तरी मनात येतं आपल्या, बाबा आपण बी काहीतरी झालं पाहिजे. पण आज ती मुलं सगळी, म्हणजे असं म्हणत नाही मी, ती मुलं सगळी मागं राहिली आणि मला सगळी आज पदं मिळाली. आणि जी नावं ठेवती ती आज मला आवाजावं बोलते सर.
ते थ्री इडियट्समध्ये एक डायलॉग आहे बघा की आपल्याला आपल्या अपयशात तेवढं वाईट वाटत नाही जेवढं आपला मित्र आपल्यापेक्षा जास्त पुढे गेला तर जास्त दुःख होतं. अभिजितजींनी दोन्ही फेज अनुभवल्या. एकीकडे त्यांचे मित्र पुढे निघून गेले ती पण फेज अनुभवली, नंतर ते पुढे निघून गेले ती पण फेज अनुभवली. मला परत असं विचारायचं आहे की दोन हजार सतराला महाराष्ट्र केसरीचा किताब आपण पटकावला, भुगावला झालेली ही स्पर्धा होती. तर त्यावेळेला जेव्हा तुम्ही त्या अंतिम लढतीला सामोरं गेलात त्याच्या अगोदर काही दडपण होतं अभिजित कटकेंवर? लढतीच्या अगोदर अंतिम फेज कशी टॅकल केली, काय काय विचार मनात येऊन गेले लढत सुरू व्हायच्या अगोदर आणि लढत चालू असताना
कसं असतं सर, मी आदल्या वर्षी ऑलरेडी फायनलला हरलोच होतो.
अगोदरच्या वर्षी?
हा, त्यामुळे मला काय दडपण नव्हतंच. आणि मी इतकी परीक्षा केली ती, प्रत्येक प्लेअरची परीक्षा केली ती की हा काय करतो, हा कोणचा डाव करतो, ह्याचा कोणचा हात थांबवला पाहिजे, ह्याचा कोणचा पायलय चलतो, ह्याची प्रत्येकाचा मी केलं. आणि आम्ही सर्वांना सांगितलं होतं की यंदा आम्हीच आहे म्हणून. आणि शेवटच्या वेळेस बी मी ह्या टायमिंग पर्यंत बी वर मी प्रॅक्टिस करत होतो. कुस्ती व्हायची अगोदर मीडियावाली यायची, सगळी यायची की बाबा काय करणार तुम्ही काय नाही, पण मी कुणालाच टाइम दिला नाही. जाहिरात काय सर उद्या होणार आहे, पण टाइम परत येत नाही आणि वेळ परत येत नाही आणि परफॉर्मन्स कायम राहत नाही कुणाचा. कसं असतं, अप डाऊन सगळ्यांचा चालतं. आज जी माया संघ आहे ती त्यांचं बघा ना काय किती हे
दोन हजार सतराला महाराष्ट्र केसरी झालात. माझा प्रश्न मगाच अभिजितजी परत लक्षात राहू द्या. त्याच्या अगोदर जेव्हा तुम्ही फायनलला हरलात त्यावेळेला मनामध्ये काय आलं होतं, मला त्याचं उत्तर हवंय. हरलात, पराभवाला सामोरं गेलात तेव्हा मनात काय काय येऊन गेलं होतं?
कसं होतं सर, त्याच्या आदल्या वर्षी बी मी महाराष्ट्र केसरीच्या ट्रायलला हरलो होतो, पुणे शहराच्या ट्रायलला.
हा,
आणि दुसऱ्या वर्षी बी मला माझी निवड झाली, ती बी कशी निवड झाली, थोडं चिटिंग म्हणली केली आम्ही, काय केलं आणि ती काहीच नव्हतं झालं. ती कुस्ती ती कुस्ती सगळ्यांना माहितीच होतं. आणि त्याच्यातनं बी आम्हा दोघांना पाठवलं. म्हणजे कसं झालं, महेश मुळे असून मी असू, मुळशीतला तो होता, मी आपला शहरात गुण लढलो होतो. मग आमच्या दोघांची निवड केली. निवड केल्यानंतर मग आमच्या सरांचं म्हणणं काय होतं, तू नवीन आहे, पहिली महाराष्ट्र केसरी खेळ, आमची अपेक्षा तीनच कुस्त्यांची.
अच्छा.
पण माझ्या मनात होतं तीन कुस्त्यांची का, हा चान्स का सोडायचा. जे दावेदार होते महाराष्ट्र केसरीचे, माझ्यापेक्षा वयाने, माझ्यापेक्षा हुशार, माझ्यापेक्षा जादा कॉम्पिटिशन खेळायला आले, ते दावेदार सगळे माझ्या हापला होते. मी सर्वांना हरवलं.
आणि मी जेव्हा शेवट हरलो पण तेव्हा थोडं मी रडलो बी, बाबा काय आता एवढी मी मेहनत केली आणि का असं.
थोडक्यात संधी गेली.
हा, थोडक्यात गेली म्हणजे किती दोन एक नाही तर कुस्ती झाली सर माझी आणि विजय चौधरीची, दोनच एक नाही, काय कळलं बी नाही लोकांना काय झालं.
विजय चौधरी म्हणजे ट्रिपल महाराष्ट्र केसरी झालेला
हा तेच कुणाला कळलं बी नाही. ती पॅशिव कुस्ती झाली, पॅशिव कुस्ती मागं पुश करून. आणि मग ती मी दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सगळी सुधारणा केली, बाबा नाही डिफेन्स नाही करू शकत, अटॅक बी केला पाहिजे कुस्तीत, ते मला दुसऱ्या दिवशी कामाला आलं.
किरण भगतचा पराभव जेव्हा तुम्ही केला त्या नवीन दुसऱ्या वर्षी, तर तो विजय मिळाल्यानंतर काय वाटलं? अभिजीत कटकेंच्या डोळ्यापुढं कुणाचा चेहरा आठवला, काय भाव होता मनामध्ये?
कसा तर माझ्या वडिलांचाच होता का, तर मला एकच सांगितलं होतं माझ्या आयुष्यात मला फक्त गदा पाहिजे महाराष्ट्र केसरीची. मग मी म्हणलो होतो मी काही का ना, मी सगळ्यांना सांगत बी होतो मी देणार म्हणून. मग मी एवढी परीक्षा केली आणि मला माहिती होतं मातीतनं किरण भगत येणार म्हणून, का आता त्या वर्षी सावनला त्यांनी हरवलं होतं, ते मातीतनं यायला त्याला बी माहिती होतं मी मॅटवर येणार म्हणून, त्यांना बी माहिती होतं. पण ती त्यांना काय वाटलं, आणि एक ते दीड महिन्यापूर्वी किरण भगतने मला हरवलं होतं पुणे महापौर केसरीला दोन एकने, दोन एकने हरवल्यामुळे पण मी खूप परीक्षा केली त्याची.
अच्छा.
परीक्षा म्हणजे इतकी केली खालच्या नाकापासून तर वरच्या केसापर्यंत केली की काय करतो हा, कसा कुंडी टाकतो, कोणचा डाव करतो, काय करतो, हे सगळं मी रिलॅक्स केलं. आणि मला एवढा विश्वास होता. मी नंतरच्या शेवट बी तुम्ही बघा सर, एवढी कुस्ती गेलेली मी कुस्ती आणली, चार पॉईंटचं लीड होतं, मी चार पॉईंट आणले मी त्याच्यात. सोपं नाही एवढी गेलेली कुस्ती आणून, ती बी फायनलची, दोन दोन लाख तीन तीन लाख पब्लिक असते महाराष्ट्र केसरीला.
अभिजीत कटके यांच्या कुस्तीचं वैशिष्ट्य आहे की ते कल्पकतेची जोड देऊन कुस्ती लढतात, करतात. ही कल्पकतेची जोड देणं यासाठी ही सगळी मेहनत तुम्हाला करावी लागली, अगदी बारीक बारीक गोष्टीचा विचार.
आता कसं असतं, काय काय म्हणतात नुसती पैलवान असतात, पण पैलवानासारखा हुशार नसतं. हे मी बी दाखवलं, मुरली अण्णांनी बी दाखवलेलं आहे. कसं असतं सर, पैलवानाचा सेकंदात सेकंदात माइंड चेंज करायला लागतं. आमचा सेकंदात पॉईंट जातो आणि सेकंदात आम्हाला आणायला लागतो पॉईंट.
अच्छा.
आज तुम्ही यंदा बी राजकारणात बघितले असेल किती पैलवान आहे, सगळेच पैलवान आहे. मी तुम्हाला राजकारणाच्या आमदारांची मंत्र्यांची नावं सांगेन तेवढी तेवढ्यांची कमी आहे. अजित पवार तर बारामतीचे ते बी पैलवान आहे, सर्वच म्हणजे.
म्हणजे अभिजीतचं असं मत आहे की पैलवानांबद्दल आपण सर्वसमावेशक मत असं बनवतो की पैलवान शरीराचा वापर करतात, बुद्धीचा वापर करतात की नाही, असं काही जण चेष्टेने प्रश्न विचारतात. पण अभिजीतजीने सगळ्याच पैलवानाचं असं मत आहे की हित बुद्धीचा सुद्धा तितकाच वापर करावा तो त्यांनी दाखवला. अभिजीतजी, हे सगळं करत असताना <clears throat> तुम्ही हिंदकेसरीचा किताब पटकावलात, म्हणजे फार थोडे खेळाडू जे महाराष्ट्र केसरी आणि हिंदकेसरी किताबाचे मानकरी आहेत. हे करत असताना कुठल्या गोष्टींची अभिजीत कटकेंनी काळजी घेतली? म्हणजे एखादा विषय गाठायचा, एखादं यश मिळवायचं आहे तर कोणत्या गोष्टींबाबत आपण दक्ष राहिलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या गोष्टींचा मोह टाळला पाहिजे, असं सर्वसमावेशक सांगतील अभिजीत कटके थोडक्यात.
सर कसं असतं, मी सोशल मीडिया कधी मोबाईल वापरला नाही, कधी स्वतःच्या बहिणीला खरं सांगतो मी, उगाच चालले म्हणून सांग, स्वतःच्या बहिणीच्या लग्नाला बी मी दुपारून प्रॅक्टिस करून गेलेलो आहे.
ओके.
कुस्ती हा असा विषय आहे सर, हे काचेचं भांड आहे, काचेचं भांड एकदा तडा गेला की ते जुळत नाही. म्हणजे मी सगळं त्याग केलं, कुठं फिरलो नाही, कुठं काय नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो कुणाचा कार्यक्रम असेल काय असेल, किती जवळच्याच असू दे, मी कधी गेलो बी नाही. आणि आज तुम्हाला सांगतो मला इतकं वाईट वाटायचं, मी ज्या वर्षी उप हिंदकेसरी झालो इथंच सनस ग्राउंडला झालतो, त्याच वर्षी मी उपमहाराष्ट्र केसरी झालतो, त्याच वर्षी मी नॅशनल फायनल हरलो होतो.
अच्छा अच्छा
मला इतकं वाईट वाटायचं, मी एवढं इमानदारीने करतो, सगळं शंभर टक्के देतो, मी का हरतो म्हणून. आणि दुसऱ्या वर्षी खरं सांगतो, आपण ते म्हणतो ना देव सगळी परीक्षा देऊन बघतो. आणि एक टाइम आला असा की मी जिथं जाईन तिथं माझं मिडल बसत गेलं, जिथं जाईन तिथं मी कदा घेत गेलो. आणि त्याग हाच असतो सर की मी कुठं कधी बाहेर फिरलो नाही, दिवसातून एकदाच बाहेर जायचो तालमीच्या, फक्त सकाळी मॉर्निंगला रनिंगला बस.
बर.
आणि अजून बी तीच आमच्या तालमीला सवय आहे, म्हणून आज एकोणीस मेडल आमच्या महाराष्ट्र केसरी आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रात आज आमचं नाव आहे. तुम्ही कुणाला बी विचारू शकता शिवरामदादा तालमीचं, आणि नेटला बी टाकू शकता आणि कधी बी.
<clears throat> एकीकडे आपण सोशल मीडियाचा वापर करता, आपल्याला वाटतं आपण लोकांच्या चर्चेत असावं, आपण गुगल सर्च करतो, एफ बी अकाउंट सर्च करतो लोकांची. लोक अभिजीत कटकेंना सर्च करतात की अभिजीत कटके कोण आहेत आणि नेमकं काय त्यांचं व्यक्तिमत्व आहे. अभिजीतजी, हा सगळा प्रवास करताना <clears throat> तुम्ही अनेक तरुण पैलवानांना सुद्धा मदतीचा हात देत असता. काय वाटतं सगळं ज्यांना कुस्तीची साधना करायची त्यांच्यापुढे सध्या कुठल्या अडचणी आहेत आणि ज्याच्यावर मार्ग निघाला पाहिजे असं वाटतं थोडक्यात?
मार्ग तर निघलाच पाहिजे शंभर टक्के. खूप मुलं आहे सर, लय कष्ट करणारे मुलं आहे. वाईट वाटतं आता माझ्या तालमीत जवळजवळ दोन तीन मुलं आहे, मी स्वतः त्यांना खर्च देतो, स्वतः खुराकाला कमी.
म्हणजे आर्थिक अडचणी आहेत.
हा आर्थिक अडचणी, गरीब घरची पोरं असते सर, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपये महिन्याला कुठनं घालवणार एका मुलाला? नाही म्हणलं कमी तरी ऐंशी हजार जातात, नाही म्हणलं तरी जो म्हणला ना गरीब आहे मी नाही राहणार, त्याला तरी ऐंशी हजार महिन्याला लागतात.
बरं
आता माझ्याकडे तशी किती पोरं आहे, मी कित्येक गरिबांचा आता मी व्यवस्थित सांगून नाही दाखवा, मी कित्येक गरिबांचं मला आज म्हणतात, मला रोज फोन आहे सर, आत्ता बी मला दहा मिस कॉल आहे, रोज मला फोन आहे महाराष्ट्रात की मला तुमच्या टाइम, पण मी सगळ्यांचं नाही ना घेऊ शकत सर. आता हरियाणा सरकार आहे, हरियाणा सरकारचं कसं आहे सर की तुम्ही नुसता स्टेटला तरी नंबर काढला ना हरियाणा म्हणजे ह्याच्यात तरी तीन लाख रुपये महिन्या ते सॉरी सॉरी सहा लाख रुपये वर्षाला देतात खुराकासाठी.
बर
तसं महाराष्ट्र सरकारचं काहीच नाही. सिनियरला तिसरा निम्म नंबर तरी बसला ना युनिव्हर्सिटीला तिसरा नंबर, तरी हरियाणा सरकार तुम्हाला ना रेल्वेत नोकरी घेत.
मग हे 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 मागणं लोकांपर्यंत, सरकारपर्यंत गेलंय कधी की बाबा असा प्रॉब्लेम आहे, याच्यावर सॉल्युशन द्या?
सगळे केले आम्ही सर, सगळेच केले.
अजून काय सॉल्युशन आहे?
आता मला मस्त पस्तीस चाळीस हजार येतात महिन्याला हिंद केसरीचं, मराठा केसरीचं. मी म्हणतो ते मला बी नको, गरीब पोरांना द्या, माझं मी देतो बी, आणि तुम्ही सगळ्यांना विचारा. आणि मी कधी गेलो, आता कसं असतं आमची कुठे बी कुस्ती असले की मोठ्या पळवाला लाख दोन लाख देतात, कधी कुणाला विचारा आणि सगळ्या नेटवर बी बघा, मी कधी कधी पैसे घेत नाही, माझे पैसे घेतले मी पोरांना देतो, धर बाबा तुला राहून दे.
तो तुमचा नावलौकिक अनेक जणांकडनं मला ऐकायला मिळाला. आता शेवटचे दोन प्रश्न अभिजीतजी, मला असं म्हणायचं आहे की हे सगळं करता तुम्ही सामाजिक बांधिलकी जपताय, लोकांमध्ये जाताय, जनसंपर्क आता मेंटेन करताय जो तुमचा राहून गेला होता त्या तयारीच्या काळात.
भविष्यात अभिजीत कटके यांची पुढची वाटचाल कुठल्या क्षेत्रामध्ये असेल? म्हणजे अभिजीत कटके शेवटपर्यंत कुस्तीलाच कटिबद्ध राहतील का समाजकारण किंवा राजकारणामध्ये थोडीशी काही इच्छा आहे असं काही त्याबद्दल?
तर राजकारणात तर सगळं जिकडे जाईन आता मी तुम्हाला बोलू शकत नाही, जिकडे जाईन तिकडे मला आत्ता येतो तर त्यांना असं वाटतं की ह्यांनी आमच्या पक्षात आलं पाहिजे, त्यांनी आमच्या पक्षात आलं पाहिजे. आज आत्ताच मला वापर चालू आहे सर.
बर,
मी आत्ता जरी गेलो तरी मला जिल्हा परिषद तिकीट फिक्स आहे, फिक्स आहे. मला नगरसेवकचं बी फिक्स आहे सर. मी असं मी माझा मोठेपणा सांगत नाही, पण कसं आहे सर, मी हे जर केलं तर जी शंभर पोरं आहे आपल्या मागं, जी तालमीत पोरं, जी गोरगरिबाची जी आपल्याकडून मदत होती ती राहून जाते. राजकारणात कसं आहे सर्व तर तुम्हाला माहिती आहे काय चाललंय राजकारणात, पण मला मला एवढाच अभिमान वाटतो की आपल्याकडून कोणत्या तरी गरिबाचं चांगलं होतं, चांगलं करायचं.
ओके. पण
काय आज देवाच्या कृपेने मला सगळं दिलंय, सगळं आहे, पण स्वतःसाठी मी कधी बघितलं नाही, आज बी बघत नाही. उद्या बी मी सांगतो पोरांना बी मी सांगतो, मी बी बोलतो बी पोरांना. आज ज्या ज्या पोरांचे नंबर बसत नव्हते त्या त्या पोरांचे मला सगळे येऊन म्हणतात. आता मला एवढे एवढे एवढा मला अभिमान वाटतो ना, सगळी मला म्हणतात आम्ही तुमच्यापाशी पाच वर्ष अगोदर पाहिलं होतं, पाच वर्ष अगोदर पाहिलं होतं, आम्हाला कोण चांगलं भेटलं नाही, आम्ही फिरायचो हे ते. मी शंभरच्या शंभर पोरांना स्ट्रिक करतो सर. मला काय असं नाही का बाबा मला हे नाही काय नाही, पण मी ह्यांना वेळ देतो माझा.
म्हणजे अभिजीत कटके आता आपल्याशी बोलताना मित्रासारखं त्याने वातावरण ठेवलेलं आहे, पण तालमीतले अभिजीत कटके हे अगदी वेगळं रूप आहे. <clears throat> अभिजीतजी, तुम्ही आज या निमित्ताने आमच्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आलात. तुमचा प्रवास नक्कीच आमच्या सगळ्यांना प्रेरणा देणार आहे, कारण यश सलग एक नव्हे दोन नव्हे तीन तीन स्पर्धांमध्ये आपल्याला असं हुलकावणी देत आहे. जवळ येऊन आपण टप्प्यातनं ते निसटून जात आहे. अशाला एखादा माणूस खचू शकतो, त्यातनं मागे जाऊ शकतो, पण तुम्ही त्याच्यावर मात करून पुढे आलात, मोह टाळलात, संपर्काचा मोह टाळलात, घर पाहुणे मित्र टाळलेत आणि त्या कष्टाचं फळ सुद्धा तुम्हाला मिळालं. भविष्यात तुमच्या कुस्ती क्षेत्रातल्या वाटचालीसाठी, सामाजिक क्षेत्रातल्या वाटचालीसाठी आमच्या सगळ्या सहकार्याच्या वतीने मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.